नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर या चॅनलवरती आपण जवळपास वीस ते पंचवीस दिवस झाले एकही व्हिडिओ अपलोड केला नाही. त्याचं कारण असं आहे की आपण वारीला गेलो असल्यामुळे आणखीन आपले काही मित्रांनो दोन युट्यूब चॅनल आहेत, कृपावंत वारकरी आणि आवड विठ्ठलाची, आणि आणखीन एक दोन चॅनल आहेत मित्रांनो. पण हे जे दोन युट्यूब चॅनल आहेत या चॅनलवरती आपण वारीतले व्हिडिओ, वारकरी व्हिडिओ, कीर्तनाचे व्हिडिओ, भजनाचे व्हिडिओ असे व्हिडिओ टाकत असतो. त्यामुळे त्यामुळे मित्रांनो आपल्याला या युट्यूब चॅनलवरती वेळ द्यायला मिळाला नाही, तर सर्वांची माफी मागतो. तर मित्रांनो तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल की आजचा मुद्दा काय आहे. तर आजचा खूप महत्त्वाचा असा मुद्दा होणार आहे की पंधरा जुलै नंतर कोणाकोणाचे चॅनल डिमॉनिटाईज होणार आहेत आणि YouTube channel monetize करायच्या अगोदर कोणकोणत्या म्हणजे गोष्टी ते चेक करतं ते सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. मित्रांनो तुम्हाला चॅनल monetize करायचा असेल तर त्या अगोदर आपल्या युट्यूब चॅनलवरती कोणकोणत्या चुका आहेत त्या चुका आपण चेक करणं गरजेचं आहे. तर त्या चुका कोणकोणत्या आहेत ते नंबरवारी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तर सर्वात अगोदर तर मित्रांनो एक नंबरची चूक म्हणजे काय आहे की अबाउट अबाउट जे सेक्शन असतं ते अबाउट सेक्शन आपण एकदम खाली सोडणं. अबाउट सेक्शन मध्ये मित्रांनो आपल्याला चॅनल विषयी सविस्तर माहिती वगैरे, आपले ईमेल आयडी वगैरे, स्पॉन्सर ईमेल आयडी, ते संपूर्ण माहिती तिथे द्यायची आहे. आपल्याला ते एकदम मोकळं सोडायचं नाही. अबाउट सेक्शन मोकळं सोडायचं नाही मित्रांनो. अशी कोणतीही चूक आपल्याला करायची नाही की जेणेकरून आपलं चॅनल monetize होणार नाही. प्रत्येक गोष्ट आपल्याला बारकाईने पाहायची आहे. त्यानंतर काय आहे मित्रांनो की two step verification. Two step verification हे सुद्धा आपलं गरजेचं आहे. हे असेल तरच आपलं चॅनल monetize होणार, नाही तर अन्यथा तुम्ही जर मॉनिटायझेशनसाठी अप्लाय केलं तर तुमचं अप्लाय होणार नाही आणि चॅनल monetize होणार नाही. टू स्टेप व्हेरिफिकेशन हे आपण फोन मोबाईल नंबरद्वारे व्हेरिफिकेशन करू शकतो. त्यानंतर तीन नंबरचं जे आहे मित्रांनो ते आहे ॲडव्हान्स फीचर्स. ॲडव्हान्स फीचर्स म्हणजे काय आहे, ॲडव्हान्स फीचर जरी तुमचं ऑन नसेल, ॲडव्हान्स फीचर्स हे क्रोममध्ये जेव्हा आपण चॅनल ओपन करतो तेव्हा तिथे एक सेटिंग असते ॲडव्हान्स फीचर म्हणून. ते जर तीन ऑप्शन तुमचे ऑन नसतील तरी सुद्धा तुमचं चॅनल monetize होणार नाही. ते ॲडव्हान्स जे फीचर्स आहे ते तुम्हाला इनेबल करणं खूप गरजेचं आहे. आणि ॲडव्हान्स फीचर दोन महिने जर तुमच्या चॅनलला दोन महिने कंप्लीट झाले असतील तर ते ऑटोमॅटिक तुमचं ऑन होऊ शकतं, कारण की चॅनलच्या हिस्ट्रीमुळे तुमचं ते ॲडव्हान्सचं फीचर आहे ते ऑटोमॅटिक ऑन होतं. आणि जर दोन महिन्याच्या आत जर तुमचा वॉच टाइम कंप्लीट झाला तर तुम्हाला मॅन्युअली I D वगैरे टाकून ते व्हेरिफिकेशन पूर्ण करावं लागतं. आणि दोन महिन्याच्या नंतर जर तुमचा वॉच टाइम कंप्लीट झाला तर ते ऑटोमॅटिक सुद्धा होतं. दोन महिन्याच्या नंतर हिस्ट्रीनुसार, चॅनलच्या हिस्ट्रीनुसार ते ऑटोमॅटिक व्हेरिफिकेशन होतं, म्हणजे तुम्हाला करायची गरज नाही. त्याच्यानंतरचा जो मुद्दा आहे मित्रांनो तो सर्वात महत्त्वाचा आहे. मुद्दा असा आहे की ए I videos. मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की ए I videos बनवू नका, ए आयचे व्हॉइस, ए आयचे व्हिडिओ तुम्ही बनवू नका, तुमचं चॅनल monetize होणार नाही. खूप जण ताई दादा विचारत होते की दादा आम्ही ए आयच्या व्हॉइस घ्यावा का, ए आयचे व्हिडिओ बनवा का बनवावं का, आम्हाला ए आयला जास्त व्ह्यूज येतील. तर मित्रांनो मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की डुप्लिकेट गोष्ट, डुप्लिकेट वस्तू, कोणतीही डुप्लिकेट वस्तू असू द्या, जास्त दिवस मार्केटमध्ये चालत नसते. त्याच्यामुळे डुप्लिकेट वस्तू नाही, ओरिजिनल आपल्याला ओरिजिनल खरेदी करायचं आहे आणि ओरिजिनल मार्गाने चालायचं आहे. उदाहरणार्थ कसं ओरिजिनल म्हणजे काय की आपल्याला ओरिजिनल व्हिडिओ बनायचे, आपले फेस दाखवून व्हिडिओ बनायचे, आपला व्हॉइस पण ओरिजिनल असला पाहिजे स्वतःचा, सर्व काही ओरिजिनल असेल तर मी सांगतो तुम्हाला मित्रांनो कोणीही तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येऊ शकत नाही. तुम्हाला तुमच्या जे चॅनल आहे कधीही प्रॉब्लेम येऊ शकणार नाही चॅनलला तुमच्या. जर तुमचं स्वतःचं कंटेंट असेल, स्वतःचा व्हॉइस असेल, सर्व काही जर स्वतःचा असेल तर तुमच्या कधीही चॅनलला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. आला तरी तो फेक प्रॉब्लेम असेल, तो नंतर सॉल्व्ह होईल. पण जर तुम्ही जर ए आयचे व्हिडिओ यूट्यूबवरती यूज करत असाल, जर तुम्ही ए आयचा व्हॉइस यूज करत असाल तर ते तुमचं चॅनल आहे, ते चॅनल तुमचं मॉनिटाईज होणार नाही. आणि पंधरा जुलैच्या नंतर जे नियम लागू केलेले आहेत ते चॅनल ज्या लोकांनी ए आयचे व्हिडिओ वगैरे यूज केलेले आहेत त्यांचे चॅनल डिलीट सुद्धा होत आहेत. त्यामुळे या गोष्टीपासून कृपया करून सावध राहा. ए आयचे व्हिडिओ टाकू नका आणि ए आयचा व्हॉइस वगैरे काहीही वापरू नका. ए आयचं जे काही तुमचं वापरायचं आहे तुम्हाला ते ओरिजिनल वापरा, सर्व काही ओरिजिनल कंटेंट ठेवा, स्वतः फेस दाखवा, त्या व्हिडिओमध्ये स्वतःची काहीतरी व्हॅल्यू असली पाहिजे अशी व्हिडिओ बनवा. कुठे आपण गेलो समजा शूट वगैरे केला असा डायरेक्ट आणि डायरेक्ट व्हिडिओ अपलोड केला किंवा दुसऱ्याचा व्हिडिओ काय केला आपण युट्यूबवरून म्हणा, कोणत्याही प्लॅटफॉर्मवरून, अदर प्लॅटफॉर्मवरून जर आपण व्हिडिओ डाउनलोड केला आणि तो जर आपल्या युट्यूब चॅनलवरती टाकला ते तरी सुद्धा आपलं चॅनल monetize होणार नाही. या खूप सारे मी तुम्हाला एकाच भाषेत सांगतो आणि सोप्या भाषेत सांगतो की फक्त स्वतःचं कंटेंट टाका, याच्यापेक्षा मी जास्त तुम्हाला सांगू शकत नाही. स्वतःचं कंटेंट टाका, शंभर टक्के तुमचं चॅनल सुद्धा monetize होईल आणि आणि नंतर तुमच्या चॅनलला काही प्रॉब्लेम सुद्धा येणार नाही. त्यानंतर आहे मित्रांनो कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक. तुमच्या चॅनलवरती एक सुद्धा जेव्हा तुमचं चॅनल मॉनिटायझेशनसाठी तुम्ही अप्लाय करता तेव्हा तुमच्या चॅनलवरती कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक एक सुद्धा नसली पाहिजे. जर तुमच्या चॅनलवरती एखादी जर कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक असेल तर तुमचं चॅनल monetize होणार नाही. त्याच्यामुळे कम्युनिटी गाईडलाईनचं संपूर्णपणे पालन करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या चॅनलवरती कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक येणार नाही. आणि आणखीन भरपूर साऱ्या ताईंचे दादांचे असे कमेंट होते की दादा शॉर्ट व्हिडिओचा वॉच टाइम काउंट होतो का नाही. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की शॉर्ट व्हिडिओचा वॉच टाइम काउंट होत नसतो, एकही तास शॉर्ट व्हिडिओचा वॉच टाइम काउंट होत नाही. जर मी तुम्हाला आता सविस्तर सांगतो, जर आपल्याला लॉंग व्हिडिओ लॉंग व्हिडिओ पासून जर आपलं चॅनल monetize करायचं असेल तर आपल्याला चार हजार तास वॉच टाइम तीनशे पासष्ट दिवसाच्या आत, लास्ट तीनशे पासष्ट दिवस आणि एक हजार सबस्क्रायबर हे लागत असतात लॉंग व्हिडिओ थ्रू. आणि जर आपल्याला शॉर्ट व्हिडिओ थ्रू जर चॅनल monetize करायचं असेल तर आपल्याला नव्वद दिवसाच्या आतमध्ये आपल्याला दहा मिलियन व्ह्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर आणावे लागतील, त्याच्यानंतर आपलं चॅनल monetize होणार आहे. आणि शॉर्ट व्हिडिओचा जो वॉच टाइम असतो तो आपला काउंट होत नसतो, तो फक्त आपला शॉर्ट व्हिडिओचा जो वॉच टाइम असतो आणि लॉंग व्हिडिओचा वॉच टाइम असतो तो फक्त आपल्या डॅशबोर्डवरती दाखवला जातो. जे वाय टी स्टुडिओचा आपला डॅशबोर्ड असतो तिथं संपूर्ण वॉच टाइम अठ्ठावीस दिवसाचा दाखवला जातो. पण ओरिजिनल तुम्हाला जर वॉच टाइम बघायचा असेल लॉंग व्हिडिओचा तर खाली साईडला आपण आपण जेव्हा वाय टी स्टुडिओ ओपन करतो आणि साईडला कोपऱ्यामध्ये एका जे अर्न नावाचं ऑप्शन असतं त्या अर्न नावाच्या ऑप्शनमध्ये गेल्याच्या नंतर खाली गेल्याच्या नंतर तुम्हाला ओरिजिनल वॉच टाइम आपला किती झालेला आहे तिथे आपल्याला वॉच टाइम चेक करायचा आहे, ना की आपल्याला डॅशबोर्डवरती वॉच टाइम चेक करायचा आहे. खूप साऱ्या ताई दादा ते डॅशबोर्ड डॅशबोर्डवरचा वॉच टाइम बघून मेसेज करतात की दादा आमचा वॉच टाइम तर एवढा दाखवत आहे आणि इकडे कसं काय एवढा, आमचा वॉच टाइम तर इकडे कंप्लीट दाखवत आहे. पण नाही मित्रांनो, तिथं आपल्याला वॉच टाइम आपला चेक करायचा नाही. आपल्याला वॉच टाइम जो आहे आपला तो अर्न सेक्शनमध्ये जाऊन आपल्याला तिथं वॉच टाइम चेक करायचा आहे आणि तिथेच आपला वॉच टाइम हा ओरिजिनल असतो. आणि वॉच टाइम अपडेट होण्यासाठी एक दोन दिवस लागत असतात मित्रांनो. असं नाही की आता तुम्ही म्हणसाल माझा एखादा व्हिडिओ जो व्हायरल झालेला आहे, एक लाख, दोन लाख, तीन लाख असे व्ह्यूज झालेले आहेत आणि माझा वॉच टाइम पूर्ण का दाखवत नाही? तर वॉच टाइम पूर्ण न दाखवण्याचं कारण म्हणजे एक दोन दिवस लोड घेत असतो, म्हणजे वॉच टाइम अपडेट होण्यासाठी टाइम लागत असतो. की असं नाही की तुम्हाला आज व्ह्यूज आल्या, समजा पाच लाख व्ह्यूज आल्या आणि लगेच तुमचं उद्या चॅनल मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करायला मिळेल, असं नाही. वॉच टाइम जो असतो मित्रांनो तुमचा, तो एक दोन दिवसाच्या नंतर अपडेट होत असतो, म्हणजे दाखवत असतो लगेच. मित्रांनो, आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.